पिंपरी चिंचवड शहरातील मुळा नदी पात्रात मध्यरात्री जेसीबीच्या सहाय्याने वाळू तस्करी होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. वाळू तस्कर जेसीबी मशीनच्या सहाय्याने मुळा नदी पात्रातून वाळू चोरी करत असतानाचे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ समोर आला आहे. या दृश्यात वाळू तस्कर गेली कित्येक दिवसांपासून बेकायदेशीररित्या पिंपळे निलख येथून वाहणाऱ्या मुळा नदी पात्रात मध्यरात्री जेसीबी मशीन आणि पोकलन मशीनच्या सहाय्याने हजारो ब्रास वाळू चोरून तस्करी करत असल्याचे उघडकीस आलं आहे. विशेष म्हणजे वाळू तस्कर भर शहरातून वाहत असलेल्या मुळा नदी पात्रात वाळू तस्करी करण्याचं साहस करत आहे. कोणत्याही नदी पात्रात वाळू उपसा करण्याला पूर्णपणे बंदी असताना देखील वाळू तस्कर महसूल प्रशासनाच्या नाकावर टिच्चून वाळू तस्करी करत असल्याचा आरोप आम आदमी पक्षाचे पदाधिकारी रविराज काळे यांनी केला आहे. मुळा नदी पात्रात मध्यरात्री हजारो ब्रास वाळूची तस्करी करणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करून त्यांनी वाळू तस्करीसाठी वापरलेले जेसीबी मशीन आणि डंपर ट्रक जप्त करण्यात यावे, अशी लेखी मागणी रविराज काळे यांनी पुणे जिल्हा महसूल प्रशासनाकडे केली आहे.